अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण महिना. अगदी खूप वर्षानंतर सावनमध्ये ग्रहांचा एक दुर्मिळ महासंयोग होत आहे. या चार राशींचा सुवर्णकाळ सुरू झाला आहे. यावर्षी श्रावण महिन्यात जेव्हा शिवशंकराची पूजा करण्याचा सर्वात शुभ काळ असेल, त्याच काळात विश्वातील ग्रहांच्या हालचालीत असा उलटा परिणाम होणार आहे जो केवळ तुमच्या नशिबाचे दार उघडू शकत नाही, तर तुम्ही सावधगिरी बाळगली नाही तर जीवनात काही मोठे चढ उतार देखील येऊ शकतात. जेव्हा दोन महाग्रह बुध आणि शनी एकत्र होतील आणि ही सामान्य घटना नाही, तर हा एक रहस्यमय, दुर्मिळ आणि भविष्य बदलणारा योगायोग आहे. भोलेनाथाच्या आशीर्वादाने सावनमध्ये या राशीचे भाग्य बदलणार आहे. ज्योतिषशास्त्रात जेव्हा एखादा ग्रह वक्री असतो, म्हणजेच उलटा दिशेने जातो, तेव्हा त्याचा परिणाम थेट व्यक्तीच्या जीवनावर पडतो. आणि जेव्हा कर्म, न्याय आणि काळाचा स्वामी शनिदेव वक्री होतात तेव्हा माणसाच्या आयुष्यात मोठे बदल येतात. पण यावेळी ते फक्त शनीबद्दल नाही, वाणी, बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि निर्णयाचा कारक असलेला बुध देखील श्रावणमध्ये वक्री होणार आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या श्रावणमध्ये बुध आणि शनी दोघांचीही वक्री गती यामुळे संपूर्ण विश्वात खळबळ उडणार आहे. आता काळजीपूर्वक ऐका बघा, अकरा जुलैपासून श्रावण सुरू होईल आणि नऊ ऑगस्टपर्यंत राहील आणि तेरा जुलै रोजी श्रावणमध्ये शनिदेवाची चाल बदलणार आहे. या दिवशी शनिदेव मीन राशीत वक्री होतील. यासोबतच अठरा जुलै रोजी बुध देखील वक्री होईल. अगदी बघा, खूप म्हणजे शंभर वर्षांनी श्रावणमध्ये हा दुर्मिळ ज्योतिषीय महासंयोग तयार झाला आहे. आता तुम्ही विचार करत असाल की त्याचा परिणाम काय होईल, तर बघा काळजीपूर्वक ऐका. योगायोग या राशींसाठी जीवनाचा सुवर्णकाळ ठरणार आहे. हो, शनी आणि बुध ग्रहाची वक्रीगती असूनही या राशींना महादेवाचा विशेष आशीर्वाद मिळेल. अचानक आर्थिक लाभ, अडकलेले पैसे आणि नशिबाचे दरवाजे उघडू शकतात. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी कोणत्या राशींवर अद्भुत राजयोग होईल, कोणत्या राशींना सावधगिरी बाळगावी लागेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चारशे वर्षानंतर निर्माण झालेला हा दुर्मिळ योगायोग तुमच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव होईल, यासाठी यावेळी कोणते उपाय करावेत, तर त्या चार अतिशय भाग्यवान राशीबद्दल आपण जाणून तर घेणारच आहोत.
पण तुम्ही चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या परिवारामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये सर्वांना ही माहिती मिळेल. आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आता त्यातील सगळ्यात अगोदर येणारी पहिली रास आहे ती म्हणजे बघा कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगा, कारण असा ग्रह बदल, असा मोठा योगायोग चारशे वर्षानंतर सावन महिन्यात घडला आहे. हो, दोन हजार पंचवीसचा सावन फक्त पाऊस किंवा हिरवळ नाही, तर सावन तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल आणेल. कन्या राशीसाठी हा काळ जीवनाचा टर्निंग पॉइंट बनत आहे. काळजीपूर्वक ऐका. सर्वप्रथम तुमचा स्वामी बुध स्वतः पाच जुलैपासून वक्री होईल आणि जेव्हा स्वामी ग्रह वक्री होईल तेव्हा जीवनात लपलेल्या संधी अचानक बाहेर येतील. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा असा काळ आहे जेव्हा भाग्यरेषा बदलतात, परंतु अट अशी आहे की प्रत्येक पाऊल शहाणपणाने टाकावे. दुसरे म्हणजे कर्माचे फळ देणारा शनिदेव आधीच वक्री स्थितीत आहे. शनीची ही स्थिती कन्या राशीसाठी कठोर परिश्रमाचे खरे फळ देणार आहे. जे काम अपूर्ण होते आणि बराच काळ अडकले होते ते आता सावन दरम्यान हळूहळू पूर्ण होण्यास नक्कीच बघा सुरुवात होईल. पण तुम्ही लक्षात ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे की शनी वक्री आहे म्हणून घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. योग्य नियोजन, योग्य परिश्रम आणि संयम तुमची सर्वात मोठी ताकद बनतील. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हा काळ कन्या राशीसाठी पैसा, नफा आणि करिअरमध्ये वाढ आणेल का? तर उत्तर अगदी हो आहे. श्रावण महिना आणि विशेष अकरा जुलै नंतरचा काळ तुमच्यासाठी संपत्ती आणि करिअरमध्ये वाढ घेऊन येत आहे. बुध वक्री असूनही तुमचं नियोजन आणि शहाणपणामुळे मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीत बढती किंवा व्यवसायात अचानक नफा होण्याची परिस्थिती उद्भवू शकते. आता तुम्हाला बघा वाद आणि घाई टाळावी लागेल. या काळात कौटुंबिक जीवनात थोडे चढउतार तुम्हाला दिसू शकतील. मुलाबद्दल किंवा जीवनसाथीबद्दल चिंता असू शकते, पण जर तुम्ही धीर धरला तर सर्व काही ठीक होईल. यावर उपाय काय असावा? श्रावणात दररोज सकाळी भगवान शिवाचा जलाभिषेक करा. ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा. बुधवारी हिरवे कपडे घाला. गाईला हिरवा चारा खाऊ घाला. शनिवारी पिंपळाच्या झाडावर दिवा लावा, जेणेकरून शनीकडून शांती मिळेल. कन्या राशीच्या लोकांनो पहा, चारशे वर्षानंतर इतका मोठा योगायोग आला आहे, तो असाच जाऊ देऊ नका. बुद्धी, संयम आणि साधनाने तुम्ही या सावनला तुमच्या आयुष्यातील सर्वात शुभ सावन नक्कीच बनवू शकता. आता त्यानंतरची जी कोणती रास आहे ती तुमची नक्कीच असू शकेल, यासाठी व्हिडिओ बघाच तुम्ही. आताची रास आहे कर्क. बघा, चारशे वर्षानंतर विश्वात असा एक मोठा योगायोग घडत आहे जो तुमच्या जीवनावर थेट परिणाम करणार आहे आणि विशेष म्हणजे त्याचा परिणाम कर्क राशीच्या लोकांवर इतका खोलवर जाईल की एकतर नशीब बदलेल किंवा मोठा धडा शिकायला मिळेल.
अगदी ज्योतिषीय परिस्थिती समजून घ्या. जुलैपासून बुध आणि शनी वक्री होतील. आता कर्क राशीसाठी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शनी तुमच्या कुंडलीच्या आठव्या घरात आहे आणि जेव्हा शनी आठव्या घरात वक्री होतो तेव्हा तो जीवनात रहस्यमय बदल घडवून आणतो. अचानक आर्थिक लाभ, अचानक मोठे बदल, लपलेल्या शत्रूंचा पर्दाफाश हे सर्व शक्य आहे. तुम्हाला कोणती खबरदारी घ्यावी लागेल यावेळी बघा. मानसिक ताणापासून स्वतःचे रक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. कर्क राशी ही भावनिक राशी आहे आणि जेव्हा ग्रहांची हालचाल उलट असते तेव्हा मनात अस्वस्थता वाढू शकते. श्रावणाचा हा काळ तुमच्या संयमाची आणि संयमाची परीक्षा घेईल. घाईघाईत कोणताही मोठा निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो. शुभचिन्ह कोणते आहेत तर ते देखील आपण पाहूयात. शनी ज्या घरात बसला आहे ते घर बदल, संशोधन, गुप्त संपत्ती आणि जीवनातील लपलेल्या भागांचे घर. त्यामुळे संशोधन, चांगले ज्ञान, शेअर बाजार, विमा, कर, विमा, सरकारी योजनांशी संबंधित असलेल्यांसाठी हा काळ उत्तम असू शकतो. अचानक मोठा आर्थिक फायदा, जुने पैसे परत येणे किंवा गुप्त व्यवहार अंतिम होणे शक्य आहे. सावनमध्ये अकरा जुलैनंतर आर्थिक फायदा होण्याची दाट शक्यता आहे. काही जुने प्रलंबित पैसे मिळण्याचे संकेत आहेत. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारीची संधी मिळू शकते. त्यामुळे बघा, आपल्याला अगदी सावनच्या अखेरीस जे काही व्यावसायिक असतील त्यांना खूप मोठा नफा मिळू शकतो. परंतु या दरम्यानचा जो काही काळ आहे आणि त्या काळात भागीदाराबाबत सावधगिरी बाळगा. घरात काही गैरसमज किंवा तणाव असू शकतो. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कर्क राशीच्या लोकांनी विशेष छाती, फुफ्फुस किंवा सर्दी आणि फ्लूची काळजी घ्यावी. दैनंदिन दिनचर्येत योगा, प्राणायाम समाविष्ट करा. काय करावे? दररोज सकाळी भगवान शिवाचा जलाभिषेक करा. ओम नमः शिवायचा किमान एकशे आठ वेळा जप करा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. सावनमध्ये पाणी वाहणाऱ्या ठिकाणी हिरवे कपडे किंवा हिरवी मिठाई तुम्हाला शक्य झालं तर, नाही झालं तर अगदी प्रयत्न करून दान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ. तूळ राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगा आणि शुभवार्ता देखील ऐका, कारण चारशे वर्षानंतर येणारा हा सावन केवळ पाऊस, हिरवळ आणि भक्तीचा ऋतू नाही, तर हा असा काळ आहे जेव्हा ब्रह्मांडात ग्रहांची अशी हालचाल होणार आहे ज्याचा थेट परिणाम तुमच्या नशिबावर होईल. हो, दोन हजार पंचवीसचा हा सावन तुमच्यासाठी जीवनात बदलण्याचे संकेत घेऊन येत आहे. सर्वप्रथम ज्योतिषीय परिस्थिती जाणून घ्या. तुमच्या पाचव्या घरात असलेल्या शनी वक्री झाला आहे. जुलैपासून बुध वक्री वक्री होईल आणि तेही तुमच्या लाभस्थानावर म्हणजेच अकराव्या घरात. आता पाचवे घर म्हणजे मुले, शिक्षण, प्रेम, नवीन सुरुवात आणि तुमचे विचार, आणि नफास्थान म्हणजेच तुमचे उत्पन्न, नफा, मित्र आणि नेटवर्किंग. हे ग्रह काय दर्शवत आहेत हे अगदी स्पष्ट आहे की आयुष्यात एक मोठा बदल येणार आहे. तूळ राशीच्या व्यक्तींनो, तुम्ही ज्या संधीची, पदोन्नतीची, व्यवसायात नफा किंवा नातेसंबंधात स्थिरता दीर्घकाळापासून वाट पाहत आहात ती आता सुरू होऊ शकते, परंतु हे ग्रह एका अटीवर निकाल देतील. तुम्हाला धीरच धरावा लागेल बघा आणि योग्य निर्णय घ्यावा लागेल. जिथे धीर आहे ना तिथे बघा आपला निर्णय देखील योग्यच होईल. कारण प्रतिगामी हालचाल म्हणजे गोंधळ, गैरसमज आणि घाईघाईत चुका, म्हणून विचार न करता कोणतेही मोठे पाऊल उचलू नका. परंतु शकते. जुलैच्या अखेरीपासून ऑगस्टच्या सुरुवातीपर्यंत तूळ राशीच्या लोकांसाठी मोठ्या संधी निर्माण होत आहेत. कुठेतरी अडकलेले पैसे परत येऊ शकतात. एखादा जुना प्रकल्प अंतिम होऊ शकतो. व्यवसायात नवीन करार किंवा मोठा क्लायंट मिळण्याचे संकेत आहेत. नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. फक्त लक्षात ठेवा की पाच ऑगस्ट नंतर कोणत्याही कायदेशीर कागदपत्रावर घाई गडबडीत स्वाक्षरी न करता ते वाचू. म्हणजे शनी पाचव्या घरात बसला आहे, याचा अर्थ असा की प्रेम संबंधाची चाचणी घेण्याची वेळ आली आहे. खरे असलेले नाते अधिक मजबूत होतील आणि खोटेपणा आणि कपटावर आधारित जे नाते आहेत ते तुटू शकतात. तुम्हाला मुलांशी संबंधित देखील काही चांगली बातमी मिळू शकते. पालक बनण्याची योजना आखणाऱ्यांसाठीही हा जो काळ आहे तो उत्तम आहे आणि अनुकूल आहे. प्रतिगामी ग्रह कधीकधी मानसिक ताण, चिंता आणि अनावश्यक विचार वाढवतात. तर बघा, परंतु शुक्र तूळ राशीचा स्वामी आहे आणि या काळात शुक्रांची स्थिती मजबूत राहील, म्हणून काळजी करू नका. प परंतु आरोग्याबाबत सावधगिरी बाळगा. विशेष जर डोके, डोळे आणि त्वचेशी संबंधित काही समस्या असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यावर उपाय काय असावा तर दररोज सकाळी श्रीकृष्णजीचे स्मरण करा. शुक्रवारी गरिबांना शुक्रवारी गरिबांना तुमच्याकडून होईल तसे दान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर बघा, अशा प्रकारे आपण पांढरी मिठाई दान करा. ओम श्वे आपल्याला ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करायचा आहे. गाईला हिरवे गवत खाऊ घाला. त्यानंतरची जी रास आहे ती आहे बघा मकर. मकर राशीच्या व्यक्तींनी प्रथम तुमची ग्रहस्थिती समजून घ्या. मकर राशीचे स्वामी शनिदेव तुमच्या पहिल्या घरात म्हणजेच लग् लग्नात स्थित आहे. शनिदेव आला, शनिदेव आला, शनिदेव लग्नात स्थित आहेत. शनिदेव आता शनिदेव म्हणजे हा काळ नोकरी, स्पर्धा, कोर्ट आणि नशिबाच्या क्षेत्रात चढ उतार आणू शकतो. पण काळजीपूर्वक ऐका, बुधाची वक्री चालघाई करणाऱ्यांसाठीच कठीण असते बघा. विचार न करता निर्णय घ्या. जर तुम्ही संयम ठेवला, बोलला आणि विचार करून निर्णय घेतले तर हा बुध तुमच्या बाजूने काम करेल. मकर राशीसाठी शुभचिन्ह कोणते आहेत? पैसा, नफ्याची शक्यता प्रबळ आहे, परंतु संघर्षानंतर जे लोक परदेश प्रवास किंवा नोकरी बदलण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांना सावनमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. शनी वक्री असेल आणि तुमच्या मेहनतीला खरी परीक्षा देईल, परंतु मेहनत नक्कीच फळ देईल. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीच्या आरोग्याकडे थोडे लक्ष द्यावे लागेल.
तर खूप म्हणजे चारशे वर्षानंतर या राशींसाठी जे काही समजा बदल होणार आहेत ते आपण पाहिलेच आहेत. नात्यात स्थिरता राहील, कोणती खबरदारी आवश्यक आहे, राग आणि हट्टीपणावर नियंत्रण ठेवा, कायदेशीर बाबीमध्ये निष्काळजी राहू नका, गाडी चालवताना अत्यंत काळजी घ्या, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, हाडे, गुडघे आणि पोटाशी संबंधित समस्याकडे विशेष लक्ष द्या. मकर राशीसाठी सावनसाठी विशेष उपाय, दररोज हनुमान चालीसा पठण करा, शनिवारी काळा उडीद दान करा, शिवलिंगावर जल अर्पण करा, ओम नमः शिवाय जप करा. हिरवा रंग शक्यतो तुम्ही टाळा आणि काळा किंवा नळा निळा जांभळसर रंग वापरण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात ग्रहांची जी काही दुर्मिळ महासंधी या चार राशींसाठी सुवर्णकाळ घेऊन येणार आहे त्याबद्दल आपण जाणून घेतलेलं आहेच. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.